नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
दुचाकीच्या धडकेत पादचारी महिला ठार. निपाणी चिक्कोडी महामार्गावर साततोंडी लक्ष्मी क्रॉसजवळ रस्ता ओलांडताना दुचाकीची जोराची धडक दिल्याने खडकलाट येथील महिला ठार झाली. रानाबाई अनिल कोरवी वय बेचाळीस असे त्या महिलेचे नाव आहे. रानाबाई कोरवी या साततोंडी लक्ष्मी क्रॉसजवळील निपाणी मुधोळ मार्गावर एका हॉटेलमध्ये कामाला होत्या. नेहमीप्रमाणे बुधवारी सायंकाळी काम संपल्यानंतर खडकलाट गावाकडे जाण्यासाठी रस्ता ओलांडत असताना मागून पट्टणकुडीतून आलेल्या दुचाकीची जोराची धडक बसली. या अपघातात रानाबाई कोरवी जखमी झाल्याने त्यांना तात्काळ चिकोडी सर चिकोडीतील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. चिकोडी सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घटनेची माहिती मिळताच येथील पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अनिता राठोड व कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद खडकलाट पोलीस ठाण्यात झाली आहे. त्यांच्या पश्चात चार मुली, नातू असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.